भाईंदरच्या उत्तन येथील सर्व बोटी दोन दिवसापासून समुद्रकिनारी परत येऊ लागल्यात. तीन चार दिवसापासून समुद्रातील लाटा खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे बोटी पाण्यात हलत असून बोटींवर समुद्राच्या लाटा जोरदार मारा करतायत. त्यामुळे मच्छीमारांनी ही धोक्याची घंटा समजून आपल्या बोटी समुद्रकिनारी परतवल्यात. एकतीस मे पासून शासनाने समुद्रात मासेमारी करण्यास बंदी घातली आहे. त्यात मच्छीमार बांधवांना संपूर्ण वर्षभर चांगले मासे मिळाले नसून शेवटच्या वेळी समाधानकारक मासे मिळतील अशी अपेक्षा होती. मात्र सध्या समुद्रात मासे कमी मिळत असल्यामुळे मच्छीमार बांधव हताश आहे.